भीमा तुझ्या दर्शना. गौरव आहे का? क्या बात. विशारद आहे हा Gaurav Mengane, घाटकोपरला असतो. त्याने माझी मुंबईत खूप कीर्तन वाजवली. हा सगळे सगळे लाडके गोपाळ भेटले. हा माझा लय लाडका गाव गायक आहे बरं का. लई जपा बरं ह्या माणसाला. कोकणचा राजा आहे हा गायकांचा. काय कोकिळ आहे. उद्धरिली. आणि शिवाय सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण केलेला हा पोरगा आहे गौरव. मृदंग वाजवतोय, संगीत विशारद आहे आणि स्वतः इंजिनियर आहे तो. चांगल्या जॉबला आहे. असे बुवा हवेत आम्हाला, भीक मागे भीक मागे नको. असे सर्व्हिस करणारे खूप शिकलेले वारकरी निर्माण झाले पाहिजे. ही कोणाची कृपा आहे? उद्धरिली. हा.